झांबरेंच्या झंझावाती प्रचाराचा शुभारंभ. वरणगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस राजकीय रणधुमाळी माजली. वरणगाव नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शामल अतुल झांबरे तसेच भारतीय जनता पार्टी यांच्या प्रचाराचा शुभारंभ बुधवार सकाळी नऊ वाजेच्या आसपास करण्यात आला. शहरातील शिवतीर्थ येथे असलेल्या रेणुका माता मंदिर येथे श्रीफळ अर्थात नारळ फोडून तसेच शुभाशीर्वाद घेऊन प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. शहरातील प्रमुख चौकातून फटाक्यांची तुफान आतिषबाजी, पुष्पवृष्टी, ढोल ताशांच्या गजरात नृत्याचा आविष्कार सादर करणारे तरुण मंडळी, महाकाल या संगीतमय तालावर नृत्य करणारे बेभान तरुण आणि म्हातारे बाबा, तसेच एकूणच जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले होते. या प्रचार रॅलीचे वैशिष्ट्य म्हणजे प्रचंड मोठ्या संख्येनं असलेल्या महिला मतदार आणि समर्थक. त्याचं कारण या संदर्भात आम्ही बोललो असता महिलांनी म्हटले की आमच्यासाठी लाडकी बहीण योजना जाहीर करणाऱ्या भारतीय जनता पार्टी, लाडके देवाभाऊ, लाडके संजूभाऊ सावकारे, खासदार रक्षाताई खडसे या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली तसेच ठिकठिकाणी उपस्थित असलेल्या वयोवृद्ध माता भगिनी यांचे शुभाशीर्वाद आणि मार्गदर्शन घेत शामल अतुल झांबरे या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सर्वांच्या शुभेच्छा स्वीकार करत होत्या. यावेळी पारंपरिक आणि धार्मिक पद्धतीनं औक्षण करून ताईंचे स्वागत करण्यात आले. शहरातील ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधत शामलताई झांबरे यांनी आशीर्वाद प्राप्त केले. नगर परिषदेसाठी विकास, शाश्वत विकास, पाणी पुरवठा, स्वच्छता, त्यातही अंडरग्राऊंड गटारी करण्याची मंशा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलून दाखवलेली आहे. पाणी पुरवठा शुद्ध व्हावा, चोवीस तास व्हावा, निर्विघ्न व्हावा आणि लोकांचे आरोग्य जपण्यात यावे या आणि मूलभूत प्रश्नांचे निराकरण करणे हे प्राधान्याने करण्याचे आश्वासन यावेळी श्यामलताई यांनी दिले. आगामी निवडणुकीत मतदारांनी भाजपाला साथ देऊन वरणगावच्या उन्नतीचा, प्रगतीचा मार्ग प्रशस्त करावा असे आवाहनसुद्धा समर्थकांना केलेले आहे. या दरम्यान भारतीय जनता पार्टीचे विभिन्न पदाधिकारी, कार्यकर्ते, तरुण सहकारी, स्वयंसेवक मोठ्या उत्साहानं रॅलीत सहभागी झाले होते.
शिवतीर्थ येथून शुभारंभ झालेल्या या प्रचार रॅलीला शहरातील विभिन्न वार्ड, विभिन्न प्रभाग, वेगवेगळ्या भागातून विविध जाती धर्माच्या मतदारांशी संवाद साधत ही प्रचार रॅली जोरदार निघाली. काही ठिकाणी पुष्पवृष्टी, काही ठिकाणी रांगोळी, तर काही ठिकाणी महिलांनी ऑक्शन करून सर्व उमेदवार आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार शामल अतुल झांबरे यांचे स्वागत केले.